परमचैतन्य काणे महाराज बेळगाव यांची प्रवचनं गुरुदरबार सेवा मंडळाने प्रसिद्ध केली आहेत. त्या प्रवचनांचे लेखक श्रीयुत वसंतराव गोखले. दिनांक नऊ जुलै एकोणीसशे अडुसष्ट. प्रपौत्र दर्शन व पूजन म्हणजे काय? संतांनी देहाला कुडी असं म्हटलंय. संत देवाला विचारतात की तुझी घोंगडी तेवढी रत्नजडीत माणिक मोती लावलेली आहे आणि आमची मात्र रक्तमूत्राने भरलेली का? तेव्हा देव म्हणतात, माझी मूळचीच रत्नजडीत आहे आणि तुझी पंचमहाभूतांपासून तयार झालेली आहे. घोंगडी म्हणजेच कुडी. मूळ ब्रह्मस्वरूपाला म्हणजे एक तत्वाला जेव्हा अनेक व्हावं अशी इच्छा झाली तेव्हा त्या इच्छेनुसार ही आपली कुडी म्हणजे घोंगडी पंचमहाभूतांपासून तयार झाली. स्त्रिया कानात कुडी घालतात, ही कुडी मोत्यांची असते. मोती म्हणजे मुक्त. परंतु नुसती मोत्यांची अथवा रत्नजडित कुडी कानात घालून हा देह म्हणजे ही कुडी रत्नजडित होत नाही. त्यासाठी त्याचा पारमार्थिक अर्थ बघायला हवा. कुडी कानातच का घालायची? तर ज्या मार्गाने गेली असता ही कुडी सुवर्णमय होईल तो मार्ग या कानांनी ऐक आणि त्या मार्गाने जा, म्हणजे या देहाचं सोनं होईल असं त्यात सुचवलेलं आहे. कुडीमध्ये सात मोती असतात. हे सात मोती म्हणजेच सप्तभूमिका होत. तेव्हा अशा मार्गाने जाऊन सप्तभूमिका ओलांडल्यास ती शेवटची घडी साधलीस तर ही कुडी हमखास रत्नजडित होईल. साधकांनी स्वतः याचा अवश्य अनुभव घ्यावा आणि मग इतरांना सांगावा. अनुभव सांगू नये म्हणतात ते खरंय, पण त्याचा अर्थ असा की वाटेल त्याला अर्थ सांगू नये. मग अनुभव कुणाला सांगावा? तर अनुभवीला अनुभव सांगावा. म्हणजे ज्याने अनुभव घेतला असेल त्यालाच, किंवा क्षेत्र तयार असेल तर त्याला अनुभव सांगावा. पूर्वी गणिताची पुस्तकं नव्हती, त्यामुळे हल्लीप्रमाणे उत्तर पाहून गणित सोडवता येत नसे. शाळेमध्ये मास्तर प्रथम गणित तयार करून सोडवत आणि उत्तर काढून ठेवत आणि मग विद्यार्थी गणित सोडवून गुरुजींना सांगत असत. म्हणजेच अनुभवीला अनुभव सांगत असत. त्यावेळी जर कुठे चूक झाली असेल तर ती चूक गुरुजी दाखवत. हाच फायदा अनुभवीला अनुभव सांगण्याने होतो आणि मग चूक राहण्याची भीती राहत नाही.
आता आज प्रपौत्र दर्शन विधीबद्दल दोन शब्द सांगायचे आहेत. हा विधी करायचा असं आम्ही जेव्हा ठरवलं तेव्हा आमच्या पंडितांना आम्ही विचारलं की प्रपौत्राच्या मस्तकावर एक सुवर्णपुष्प वाहिलं तर एका अश्वमेधाचं पुण्य मिळतं, मग शंभर सुवर्णपुष्प वाहिली तर किती आणि कोणत्या यज्ञांचं पुण्य मिळतं ते तेवढं सांगा. त्या पंडितांनी चार दिवस ग्रंथ धुंडाळून अडीचशे यज्ञांचं फळ मिळतं असं कळवून विविध यज्ञांची यादी पाठवली. ते पाहून आम्हाला आश्चर्य वाटलं. आम्ही त्यांना तत्काळ लिहिलं की आपण शास्त्र धुंडाळून इतक्या यज्ञांची नावं लिहून पाठवलीत खरी, पण याचा अर्थ आम्ही असा करतो की इतकी वर्ष आमच्या सहवासात राहून आपण काहीच शिकला नाहीत हेच खरं. एक नाम घेण्याने कोटी यज्ञांचं पुण्य प्राप्त होतं असं जर आपण आम्हाला कळवलं असतं तर आम्ही तुमची वाहवा केली असती. ते सोडून देऊन दोन दिवस व्यर्थ शास्त्र धुंडाळलीत तेव्हा काय म्हणावं? आम्हाला शंभर अश्वमेधांच्या पुण्याची लालूच नको आहे. एका नामात कोटी यज्ञांचं म्हणजे बेहिशोबी यज्ञांचं फळ आम्हाला मिळतंय, तर शंभर यज्ञ कसले घेऊन बसलात? आपल्या या देहात म्हणजेच कुडीत सारखे यज्ञच चालू आहेत. रोमा रोमात नाम उमटलं म्हणजे प्रत्येक केसाच्या मुळाशी असलेली देवता संतुष्ट होऊन कोटी यज्ञांचं पुण्य कसं मिळतं हे कळू शकेल. जाणीवेत नाम घेणं म्हणजेच कोटी यज्ञांचं फळ आहे. आता कुणी असं विचारेल की अहो, हे जर खरं आहे तर हा एवढा प्रपौत्र दर्शन पूजनाचा खटाटोप केलात कशाला? त्याला उत्तर असं आहे की वेदांनी हे सांगितलं आहे म्हणून हे करायचं. आपल्या धर्मात वेदांवर विश्वास हा प्रथम आहे. वेदांना पुष्पिता वाचा असं म्हटलंय ते अक्षरशः खरं आहे. पण ही पुष्पिता वाचा कुणाला? तर ज्ञान्याला, अज्ञानी माणसाला नव्हे. अज्ञानी जीवाने सरळ मार्गाने जाण्यास प्रवृत्त व्हावं म्हणून ही पुण्याची लालूच दाखवलीय. ज्ञानी म्हणतो की वेदाज्ञेप्रमाणे ज्याने त्याने आपलं कर्म करायला पाहिजे. वेदांवर विश्वास ठेवला की ती पुष्पिता वाचा खरी झालीच पाहिजे. झाडू संतांचे मार्ग आडरानी पडले जग. या संतवचनावर आपण मागे एकदा बोललो होतो. आडरानी म्हणजे पाखंडी मत असा अर्थ घ्यायचा. पाखंडी मतामुळे तर सगळे मार्ग बुजले आणि संस्कार नाहीसे झाले. कालपासून आपण संस्कारांवर बोलत आहोत. हल्ली कुठलेच संस्कार राहिले नाहीत, तेव्हा शास्त्रांनी वेदांनी घालून दिलेले मार्ग झाडून साफ करण्यासाठी, योग्य दाखवून देण्यासाठी हा सगळा खटाटोप केला आणि करविला.
आपण मागे पाहिलंच की कन्यादानाच्या वेळी लक्ष्मी नारायण स्वरूपिणे वराय असं म्हणून वराला ब्रह्मलोक प्राप्त करून घेण्यासाठी कन्यादान केलं. त्या पणातूनच पुढे सर्व सुरळीत होऊन पणतू झाला. तेव्हा तो पण जिंकण्यासाठी, त्याची पूर्तता करण्यासाठी जुईची कमीत कमी बारा सुवर्णपुष्प प्रपौत्राच्या मस्तकावर वाहायची असतात. मुलाचा मुलगा असो अथवा मुलीकडून असो, पणजोबा होण्याचा अधिकार ज्याला प्राप्त झाला त्यालाच हे करण्याचा अधिकार आहे. स्त्रीला हे करण्याचा अधिकार नाही, कारण आपल्या शास्त्राप्रमाणे मायेला म्हणजे छायेला स्वतंत्र अस्तित्व नसल्याने तिला काही हा विधी करता येत नाही. या विधीमध्ये निदान बारा फुलं व्हावी असं का सांगितलं? तर त्या योगे माता महादी सहा आणि पिता महादी सहा अशा बारा पितरांचा उद्धार होतो. गयेला विष्णुपदावर पिंडदान केल्याने जे पितर स्वर्गलोकाला गेलेले असतात त्यांचा उद्धार झालेला नसतो, कारण ते तं भुक्त्वा स्वर्गलोकं विशालं क्षीणे पुण्ये मर्त्यलोकं विशंती या गीतेतल्या वचनाप्रमाणे पुण्य क्षीण होताच ते पितर पुन्हा मृत्यूलोकाला येतात. परंतु प्रपौत्राच्या मस्तकावर म्हणजे ब्रह्मरंध्रावर सुवर्णपुष्प वाहिल्यास त्या पितरांना ब्रह्मलोक प्राप्त होतो, म्हणजेच त्यांचा उद्धार होतो, कारण तेथून मग पुन्हा परत यावं लागत नाही. शंभर सुवर्णपुष्प वाहिल्यास एकोत्तर शतम म्हणजे शंभर पितरांचा उद्धार होतो. सुवर्णाचीच फुलं का व्हायची? तर सुवर्ण हे आत्मरूपदर्शक आहे. नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावकः इत्यादी आत्मस्वरूपाची सगळी लक्षणं सुवर्णाला लागू पडतात. सुवर्ण अग्नीत टाकलं तर अग्नी त्याला जाळू शकत नाही. तसंच सुवर्ण हे अविनाशी आहे आणि त्याचा रंग केशरी म्हणजे भक्तिदर्शक आहे. अशी ही सुवर्णाची फुलं प्रपौत्राच्या टाळूवर किंवा ब्रह्मरंध्रावर व्हायची असतात. ब्रह्मरंध्र हे दशमद्वार असून तिथूनच देहात आत्म्याचा प्रवेश होतो, म्हणून त्याच ठिकाणाला महत्त्व आहे. लहान मुलाची टाळू ही अत्यंत मऊ असून तिथे खोलगट भाग असतो. तो तेलाने म्हणजे स्नेहाने अर्थात प्रेमाने भरून काढायचा असतो. मुलाची आई तो तेलाने भरून का काढते? तर तो जीव संसारात पडावा म्हणून आणि संत माऊली त्या जीवाची संसारातून मुक्तता व्हावी आणि ते दशमद्वार खुलं व्हावं म्हणून वरदहस्त ठेवते.
हा विधी करण्यासाठी औदुंबराच्या पाटावर बसावं असं सांगितलंय. औदुंबर म्हणजे उंबर. उंबराचाच पाट का? तर औदुंबर हा कल्पवृक्ष आहे आणि भगवंताचीच विभूतीही आहे. पूर्वी उंबराचे दरवाजे घरांना केलेले असत. साक्षात कालालाही बाहेर अडवण्याचं सामर्थ्य उंबरात आहे, म्हणून उंबराचे दरवाजे करीत. दुसरं म्हणजे उंबराचं फूल कधी दृष्टीला पडत नाही. तो फुला वाचून फळ देतो असं समजतात. एखादा मनुष्य बरेच दिवसांनी भेटला तर त्याला उंबराच्या फुलाची उपमा देतात. पण हे फूल तर कधी दिसत नाही आणि फुला वाचून तर फळ नाही. मग ही फुलं दिसत का नाहीत? त्याचं कारण असं की ती फुलं रात्री उमलतात आणि औदुंबर हा कल्पवृक्ष असल्याने ती फुलं गंधर्व काढतात आणि स्वर्गात इंद्राला नेऊन देतात. कल्पवृक्षाची फुलं पृथ्वीवर कुठली मिळणार? औदुंबराचा आणखी एक गुण म्हणजे तो विषनाशक आहे. नृसिंहानी जेव्हा हिरण्यकश्यपूला नखांनी फाडून मारलं तेव्हा त्या असुराच्या पोटात सगळं द्वेषाचं विष भरलेलं दिसलं. त्यातून प्रल्हादासारखं आणखी एखादं नररत्न सापडतं की काय असं भगवंतांनी पाहिलं आणि ते नाही मिळत असं पाहिल्यावर आतड्यांची चीरफाड करून ती गळ्यात घातली. ती आतडी तशीच ठेवली असती तर पुन्हा जुळली असती, म्हणून पृथक करून गळ्यात घातली. तरीही भगवद्वेषाच्या विषाने नृसिंहाच्या नखांचा दाह होऊ लागला. तो दाह शमन करण्यासाठी नृसिंहांनी आपली नखं औदुंबराच्या झाडात खुपसली, तेव्हा कुठे तो दाह शांत झाला. तात्पर्य, या संसार हलाहलातून वाचण्यासाठी आणि जननिंदेचा आणि द्वेषांचा दाह सहन करण्यासाठी औदुंबराच्या पाटावर बसायचं. म्हणजे कल्पवृक्षाच्या पाटावर बसून ब्रह्मलोक प्राप्त करून घेण्याचा संकल्प पुन्हा सोडायचा. त्या योगे कालातीत होता येईल म्हणून त्या पाटावर बसायचं, कारण कालाला रोखण्याचं सामर्थ्य औदुंबरात आहे. औदुंबराच्या पाटावर बसण्यामागे ही एवढी योजना आहे. त्या पाटाला आपला अपवित्र देह लागून तो पाट दूषित होऊ नये म्हणून त्याच्यावर शुभ्र कांबळं घालायचं आणि त्याच्यावर बसायचं. तसंच अंगावरही कांबळं घ्यायचं असतं. आता कांबळच का घ्यायचं, तर त्याचा पहिला गुण म्हणजे ते शीत निवारक आहे. शिवाय कांबळं म्हणजे कंबळ आणि कम म्हणजे ज्ञान. तेव्हा ज्ञानबलाने युक्त होऊन अर्थात ज्ञानयुक्त होऊन बसायचं. तसंच कंबळाप्रमाणे मन स्वच्छ झालं पाहिजे आणि तपाचं तेज वाढवलं पाहिजे असा अर्थ घ्यायचा. अशा कंबळावर बसण्याने कल्पवृक्षाचा पाटही पवित्र राहतो आणि देहाचंही शीत निवारण होतं.
यानंतर या विधीला जो संकल्प आहे त्यात ब्रह्मलोकप्राप्ती, सर्व यज्ञांचं आणि सर्व तीर्थयात्रेच्या फलाची प्राप्ती आणि सर्व मांगल्यासाठी हा विधी करावा असं सांगितलं आहे. संकल्प विकल्पात्मक मन आहे. मन म्हणजे पाणी. विकल्प आला की प्रेम नाहीसं होतं आणि पाणी आटून जातं. मनाला पुष्कळ उपमा आहेत, जी योग्य असेल ती घ्यायची. म्हणून सत्संकल्पाद्वारे भगवन नामाच्या सहाय्याने जीवाचं जीवत्व नष्ट करून मनाचंही मन पण नष्ट करावं आणि पंचमहाभूतांचा विचार करावा. अन्नमय, मनोमय, ज्ञानमय, विज्ञानमयादी कोशांच्या पलीकडे गेल्यावर मनाची शक्ती कळू शकते. नामनौकेमुळेच मनरूपी पाण्याचा सागर हा जीव ओलांडू शकतो. या मनसमुद्राच्या पार जीव होतो. पृथ्वीला सप्तसमुद्राचा वेढा आहे असं म्हणतात. ते सगळे समुद्र या देहातच आहेत. पिंडी ते ब्रह्मांडी या न्यायाने देहात क्षीरसमुद्र आहे आणि क्षारसमुद्रही आहे. या सप्तसमुद्रापलीकडे भगवंताचं स्थान आहे. यातून पार करण्यासाठी जी नामनौका असते तिचे कर्णधार सद्गुरू असतात. सद्गुरू म्हणजे ब्रह्मचैतन्य महाराज नव्हेत, तर सद्गुरू म्हणजे अविनाशी असं सत्स्वरूप, आत्मतत्व ज्यांनी जाणलं त्यांना सद्गुरू म्हणायचं. व्यक्ती ही गुरु नसून त्यांनी जाणलेलं जे तत्व ते सद्गुरू होय. ते जाणून मग पुढे ते त्या सत्स्वरूपात मिळून जातात. म्हणजे असिस्टंटचा हेडमास्टर होतो तसंच आहे. दत्तात्रेयांनी चोवीस गुरु केले ते का? तर ज्या ठिकाणी जो सद्गुण, जो सत्स्वरूपाचा आविष्कार दिसला त्या वृत्तीला त्यांनी गुरु केलं. त्यातला एक गुरु म्हणजे कुमारिका होय. कुणी पाहुणे मंडळी त्या कुमारिकेला पाहायला येणार होती. मुलीची आई बाहेर पाणी आणायला निघाली. वडील कामाला बाहेर गेले होते. तेव्हा आईने मुलीला इतकंच सांगितलं की पाहुणे येणार आहेत तेव्हा करड कांडून ठेव. ती मुलगी कांडण करत असताना पाहुणे मंडळी दारापाशी आल्याचं तिनं खिडकीतून पाहिलं. त्यांना बाहेर ओसरीवर बसायला सांगून वडील बाहेर गेलेत, ते परत येई तोपर्यंत थांबायला सुचवून तिने आपलं कांडण पुढे सुरू केलं. कांडताना काकणांचा आवाज होऊ लागला, कारण त्या काळी हातात पुष्कळ काकणं घालायची प्रथा होती. तिला वाटलं की आपण करड कांडतो आहो हे पाहुण्यांना कळून उपयोगी नाही. तेच जर पाहण्यासाठी आले असतील तर त्यांना वाटेल की त्यांची फार गरिबी आहे घरी, म्हणून करड कांडल्याशिवाय जेवायला मिळणार नाही. याप्रमाणे विचार करून कुमारिकेने काम करता करता एक एक काकण काढायला सुरुवात केली.
शेवटी दोन काकणं राहिली तरीही आवाज येतच होता. म्हणून मग एकच काकण तिने ठेवलं, तेव्हा आवाज येईनासा झाला. खरं म्हणजे खरं सुख एकातच आहे, द्वैतात नाही. कुमारिकेच्या या वृत्तीला दत्तात्रेयांनी गुरु केलं. दुसरा गुरु मधुमक्षिका. निरनिराळ्या फुलांवर बसून मधुमक्षिका इतर कोणत्याही भागाला धक्का न लावता नेमका मधु तेवढा शोषून घेतात. तेव्हा कोणालाही न दुखवता रस शोषून घेण्याची ही वृत्ती, हा गुण मानून मधुमक्षिकेला त्यांनी गुरु केलं. पिंगला वेश्येलाही त्यांनी गुरु केलं. पिंगला सगळा साज शृंगार करून परपुरुषाची वाट पाहत होती. मध्यरात्रीपर्यंत वाट पाहूनही कोणी पुरुष आला नाही, तेव्हा ती निराश झाली. तेव्हा दत्त महाराज तिथे हजर झाले. म्हणाले, मी तुला गुरु केलं आहे. विषयाकार चित्तवृत्ती नाहीशी झाली तेव्हाच नैराश्य प्राप्त झालं. ही नैराश्य वृत्ती हाच गुरु दत्तात्रेयांनी केला. त्या वेश्येने महाराजांना लोटांगण घातलं आणि माझी हीच वृत्ती कायम ठेवा अशी प्रार्थना केली. महाराजांनी कृपा करून तिला कृतार्थ केलं. पिंगला वेश्या म्हणजे देहात असलेली पिंगला नाडी, अर्थात उजवी नाडी, ती सुद्धा अशीच वेश्या आहे. तिला शांत केलं की वैराग्य वृत्ती स्थिर होते. हा यातला गूढार्थ आहे. याखेरीज दत्तात्रेयांनी अजगराला गुरु केलं. अजगराची वृत्ती काय, तर स्वतःच्या उपजीविकेसाठी काहीही श्रम आणि खटपट न करणे. ही वृत्ती, हा गुण धरून दत्तात्रेयांनी त्याला गुरु केलं. अजगर हा काय करतो, तर त्याच्या श्वासाच्या टप्प्यात जे कोणी श्वापद येईल ते त्याच्या मुखात सहज ओढलं जातं आणि त्यावरच तो स्वस्थ राहतो. शरीरामध्ये पाहिलं तर जीव हाही अजगरच आहे. अज म्हणजे ज्याला जन्म नाही असं शाश्वत रूप. गर म्हणजे विष. त्या विषाची संगत करताच अजगर म्हणजे जीव बनलं. तसंच अजगर म्हणजे प्राणायाम असाही अर्थ आहे. आपला श्वास हा नेहमी दहा अंगुळापर्यंत दूर वाहत असतो. योगी लोक प्राणायाम करून तो श्वास अकरा अंगुळांपर्यंत वाढवतात. असा तो वाढला की मग योगी हा अन्न पाण्याशिवाय पाहिजे तेवढा काळ राहू शकतो. तेव्हा अजगर वृत्ती म्हणजे हा प्राणायामच आहे. एरवी किती वेळा जन्मा यावे आणि किती फजित व्हावे ही स्थिती सर्वांचीच आहे. असो, आता मूळ विषयाकडे परत येऊ.
प्रपौत्र दर्शन पूजन विधीमध्ये प्रथम वरुणाची पूजा सांगितली आहे. वरुण ही जलदेवता आहे. वरुणाची पूजा केली म्हणजे जलोदरासारखे रोग होत नाहीत म्हणून ही पूजा सांगितली आहे. त्याबाबत वेदांमध्ये कथाभाग आहे. हरिश्चंद्राला संतती नव्हती म्हणून त्यांनी वरुणाची प्रार्थना करून त्याला प्रसन्न करून घेतलं आणि म्हटलं, तुझ्या कृपेने जर मला मुलगा झाला तर तो तुला मी बली देईन. वरुणाने वर दिला आणि पुढे यथाकाल राजाला पुत्र झाला. तेव्हा ब्राह्मणाचं रूप घेऊन वरुण आला आणि मुलगा मागू लागला. राजाने त्याला सांगितलं की मुलगा कोवळा आहे, तेव्हा त्याचं नाव ठेवून बळी देईन. त्या मुलाचं नाव राजाने शुनशेप ठेवलं. पुन्हा वरुण येऊन मुलगा मागू लागला. त्यावेळी राजाने सबब सांगितली की मुलाला दात येईपर्यंत त्याला बळी देऊन उपयोग नाही, दात येताच तो पशु होईल, मग बळी देईन. पुन्हा वरुण आला तेव्हा राजा म्हणाला, आत्ताच कशाला, उपनयन संस्कार करून ब्राह्मण झाला म्हणजे मगच बळी देईन. पुन्हा वरुण आला तेव्हा राजा म्हणाला, त्याचा विद्याभ्यास होऊन पंडित झाल्यावर बली देईन. त्याप्रमाणे शिक्षण झाल्यावर पुन्हा वरुण आला तर राजा म्हणाला, आता मुलाचं लग्न करून मगच मुलाला देईन. त्यानंतर वरुण आला तेव्हा आता मुलाला बली देणं म्हणजे त्याच्या स्त्रीवर कुठारापेक्षा कठीण घाव घालणं या कल्पनेने राजा विचारात पडला. हा नवस तर त्यांनी कुणाला सांगितला नव्हता. वरुणाने निर्वाणीचं सांगितलं की लवकर मुलगा दे, मोह आवर, नाहीतर उगीचच जाळ्यात अडकशील. राजाने नकार दिला तेव्हा तो जलोदराने आजारी पडला आणि मरणोन्मुख झाला. शेवटी पुन्हा ब्राह्मण रूपात जेव्हा वरुण आला त्यावेळी त्या मुलानेच वरुणाला हकीकत विचारली. वरुणाने सगळं सांगितलं तेव्हा मुलगा म्हणाला, मला घेऊन चला, पण आधी वडिलांच्या वरची अवकृपा दूर करा. वरुणाने अवकृपा दूर करताच राजा तत्काळ बरा झाला. इकडे वरुणाने त्या मुलाला यज्ञयूपात बांधलं. त्यावेळी वरुणाची स्तुती करून त्यांनी कृपा संपादन केली. पुढे वरुणाने त्या मुलाला जीवदान दिलं आणि त्याच मुलाचं नाव नंतर रोहिदास असं ठेवण्यात आलं. तात्पर्य, आपल्याला जलोदर होऊन आपल्या ध्येयापासून जर च्युत व्हायचं नसेल तर ब्राह्मण सांगतील तेवढी दक्षिणा ठेवून वरुणाची पूजा करावी लागते. याशिवाय या विधीत पितरादी देवता संतुष्ट करण्यासाठी पुण्याह वाचन आणि नांदी श्राद्ध सांगितलं आहे आणि अभिषेकही आहे. त्यानंतर गंगापूजन सांगितलं आहे. विष्णुपादापासून निघालेली ही गंगा त्रिपादगामिनी आहे. तिच्या पूजनाने शरीरातली त्रिपादगंगा म्हणजे ब्रह्मरंध्रापासून निघालेल्या इडा, पिंगला आणि सुषुम्ना या नाड्या खुल्या होतील आणि ब्रह्मलोकाला जाण्याचा मार्ग सुकर होईल असा याचा हेतू आहे. यानंतर देहशुद्धीसाठी स्नान करून नवीन वस्त्र परिधान करायचं आणि मग प्रपौत्र मुख पाहण्याचा कार्यक्रम आहे.
काशाच्या भांड्यात तूप घालून त्यात आपलं मुख प्रथम पाहायचं असतं. काशाचं भांडं अशासाठी सांगितलं आहे की सुवर्णाच्या ऐवजी आत्मस्वरूपदर्शक काशाचं भांडं चालू शकतं. त्यातल्या तुपात म्हणजे स्नेहात आपलं मुख म्हणजे शुद्ध स्वरूप, आत्मस्वरूप पाहायचं असतं. अशा रीतीने सर्व शुद्धता झाल्यावर मग प्रपौत्राचं मुख सुवर्णाचं निरांजन आणि सुवर्णाची पणती यांच्या प्रकाशात पाहायचं असतं. सुवर्णाचंच निरांजन का? तर सुवर्ण हे आत्मस्वरूपदर्शक आहे. आत्मस्वरूपाला वास नाही, तसाच सुवर्णालाही वास नाही. या विधीपूर्वी जर प्रपौत्राचं मुख पाहिलं असेल तर दोष आहे, म्हणून त्यासाठी प्रायश्चित्त सांगितलेलं आहे. आमच्या घरीच बाळंतपण झाल्याने आम्ही आधीच तोंड पाहिलं होतं, रोजच पाहत होतो, म्हणून प्रथम आम्ही प्रायश्चित्त घेतलं. आता पणती आणि पणतू म्हणजे काय ते पाहूया. त्याचा पारमार्थिक अर्थ असा की सर्व केलेस पण तू कोण आहेस हे आधी जाणून घेतलंस का? ते जाणून घेतलंस पण ती कोण आहे जाणून घेतलंस का? तेव्हा प्रथम तू कोण आहेस हे ओळख आणि मग ती म्हणजे माया कोण ते ओळख. असा पण तू कोण आणि पण ती कोण याचा अर्थ आहे. इथे सुवर्णाचं निरांजन कोणाचं, तर हृदय हेच निरांजन आणि त्यात प्रेम हीच वात आहे. म्हणजे आत्मस्वरूपाच्या प्रकाशात आत्मस्वरूपच पाहायचं असा याचा अर्थ आहे. अनेक व्हावं अशी जी इच्छा तीच शक्ती आणि तीच माया होय. आपण म्हणतो की माझी मुलावर माया आहे. ही माया म्हणजे प्रेम आणि ते निराकार असतं. प्रेम हे शुद्ध स्वरूप आहे. महामायेने ब्रह्माला प्रेमाच्या आवरणाने झाकून टाकलंय. त्यामुळे जीवाची ही यात्रा म्हणजे जन्ममरणांची ये जा सुरू झाली. या यात्रेतून त्रायंते म्हणजे सुटण्याचा काहीतरी मार्ग पहा असं यात सुचवलेलं आहे. हा जो प्रपौत्र दर्शनाचा विधी आहे तो पणतू तीन महिन्यांचा होईपर्यंतच करायचा असतो, वाटेल तेव्हा नाही. कारण लहान मुलाला जोपर्यंत आईची आणि इतर माणसांची म्हणजे मायेची ओळख नसते तोपर्यंतच त्याला अखंड भगवत दर्शन असतं आणि हे फक्त पहिले तीन महिनेच असतं. तोपर्यंत भगवंताची सर्व लक्षणं त्या बालकाजवळ असतात. उदाहरणार्थ षड्गुण ऐश्वर्यापैकी प्रमुख ऐश्वर्य जे प्रसन्नता ते लहान मुलाजवळ सहजच असतं. म्हणून हा विधी तीन महिन्यात म्हणजे ते मूल भगवत दर्शनात असेपर्यंतच करायचा असतो. एकदा का मायेची ओळख पटली की मूळ स्वरूपाची ओळख नाहीशी होते. मग आई त्यावर मायेचं पांघरूण घालते. आई लेकराला पदराखाली प्यायला घेते तेव्हा ते मूल आतमध्ये असूनही दिसत नाही. पिणं झाल्यावर ते मूल आपल्या मुठीनी पदर दूर करतं आणि किलकिल्या डोळ्यांनी मातेकडे पाहतं आणि पुन्हा पदर घेऊन झोपतं. म्हणजे अज्ञानातच राहतं.
कोंबडी सुद्धा आपल्या पिल्लांना नखानी उकरून आपलं खाद्य कसं शोधायचं हे शिकवते. ती पिल्लं तसंच करायला लागतात. अशा वेळी जर एखादी घार किंवा तत्सम पक्षी आकाशात आला तर ती कोंबडी चटकन आपल्या पिल्लांना पंखाखाली घेऊन मायेची पाखर घालते. मात्र पक्ष्यांची माया पिल्लं स्वतंत्रपणे उडू लागेपर्यंतच असते, नंतर त्यांची माया संपते. माणसाचं मात्र तसं नसतं. अशा रीतीने आपल्या मूळ ब्रह्मस्वरूपापासून जीव दूर जातो आणि मायेत म्हणजे अज्ञानातच त्याला सुख वाटतं. या मायेतून मोकळं होण्यासाठी मग फक्त नामयज्ञच ठेवलेला आहे. यज्ञात भवती पर्जन्य या न्यायाने यज्ञाने पाऊस पडतो. इथे नामयज्ञानी भगवत कृपेचा अमृतवर्षाव होतो आणि त्यापासून मग सद्विचार हे अन्न तयार होतं असा अर्थ आहे. असो, प्रपौत्राच्या टाळूवर जी सुवर्णाची फुलं व्हायची ती जुईचीच का? तर जुई म्हणजे ब्रह्मस्वरूपाशी जुळवणारी वृत्ती. दुसरं म्हणजे जुईच्या फुलाला आठ पाकळ्या असतात. अष्टधा प्रकृतीदर्शकच त्या आहेत आणि जुईचा पांढरा शुभ्र रंग हा शुद्ध सत्वगुणदर्शक आणि निर्मल अंतःकरणदर्शक आहे. अशा जुईचं एक सुवर्ण पुष्प वाहिलं की एका अश्वमेध यज्ञाचं पुण्य मिळतं असं सांगितलेलं आहे. इथे अश्व हे इंद्रियांचं द्योतक असून यांचा मेध म्हणजे वध करणं म्हणजे त्यांना जिंकणं असा अर्थ घ्यायचा. इंद्रिय वासना जिंकल्या की सगळं सुवर्णमयच होईल अशी योजना आहे. शंभर फुलं वाहण्याचा दुसरा हेतू असा आहे की दोन पूज्य म्हणजे दोन्ही कुळांच्या माया तुटल्या की एकच राहतो, म्हणजे एक स्वरूपच राहतं. अशा रीतीने कर्ममार्ग चित्तशुद्धीसाठी हे सांगितलेले आहेत. परंतु व्यवहारात यथासांग कर्म तेही घडेना, घडे कर्म ते पुण्य गाठी पडेना असाच अनुभव येतो. वास्तविक पाप आणि पुण्य या वृत्तीच आहेत. संसारी वृत्ती म्हणजे पाप आहे, कारण संसृती म्हणजे संसार अर्थात च्युत होणं, खाली येणं हाच संसार, म्हणून ते पाप. आणि ईश्वरानुगामी वृत्ती म्हणजे पुण्य. ह्या वृत्ती मनाच्याच आहेत, म्हणून मनः एव मनुष्याणाम कारणम बंधमोक्षयोः असं म्हटलंय. सीमंतोन्नयन संस्कारात सुद्धा साळिंद्राच्या पिसाने स्त्रीचा जो भांग काढतात त्यात ब्रह्मरंध्र खुलं करणं हाच हेतू असतो. आपल्या शास्त्रात सगळा विचार परमार्थाला धरून केलेला आहे. बसले असताना ज्या स्त्रीचे केस जमिनीवर लोळतात ती सुलक्षणी आहे असं म्हणतात. आखूड केस गंगावन हे सुलक्षण नव्हे. स्त्रियांची कुंडलिनी शक्ती ही केसातून जागृत करायची असते. तिचा मार्ग मागून असतो, तर पुरुषांच्या कुंडलिनीचा मार्ग पुढून असतो.
मायेला काय कुठूनही प्रवेश करता येतो. त्या दृष्टीनेच पूर्वी स्त्रियांच्या वेणीवरचे सर्व अलंकार हे विविध चक्रांचे दर्शक असत आणि ते घालण्याची स्थानही चक्राची स्थानदर्शक असत. हल्ली हे सगळं जाऊन त्या ठिकाणी जाळी आली आणि या जाळ्यात ब्रह्माला पकडण्याचा प्रयत्न आहे. असो, जशी मती तशी गती अशी आपल्या मराठी भाषेत एक म्हण आहे. आणि अंतकालेच मामेव स्मरन मुक्त्वा कलेवरम या भगवदुक्तीप्रमाणे अंतकाली जर भगवंताची आठवण झाली तर तत्काळ सद्गती प्राप्त होते, मुक्ती मिळते. त्यासाठी शास्त्राने सांगितलेल्या मार्गाने वागावं, म्हणजे तशी मती अंतकाळी होऊन मुक्ती प्राप्त होते. प्रपौत्र दर्शन विधीत शेवटी लक्ष्मीनारायणाची पूजा सांगितली, म्हणजे ती विष्णूचीच पूजा आहे. विष्णू म्हणजे सर्व विश्वाला व्यापून उरलेलं तत्व. तेव्हा ज्या ठिकाणाहून उत्पत्ती तिथेच परत जायचं हा पण आहे. म्हणूनच जो ब्रह्मलोक प्राप्त व्हावा यासाठी कन्यादान केलं, तो पण जिंकण्यासाठी शेवटी व्यापक तत्वाची ही पूजा आहे. या पूजेला पायसाचा नैवेद्य सांगितला आहे. इथे पायस कशाचं, तर दूध, अन्न आणि घृत यांच्यापासून तयार केलेलं, म्हणजे मायेने प्रेमापासून उत्पन्न केलेल्या दुधात अन्न ब्रह्म आणि घृत म्हणजे तेज मिसळून पायस तयार करायचं आणि ते अर्पण करून विष्णू प्रतिमेची पूजा करायची. अशा रीतीने जेथून निघालो तिथेच परत जाणे यालाच प्रवाहाची अखंडता म्हणतात. पण तू दर्शन करून आणि शंभर सुवर्ण पुष्प वाहून शंभर कुलांसह ब्रह्मलोक प्राप्ती होण्यासाठी प्रपौत्र दर्शन पूजनाचा हा विधी याप्रमाणे करायचा असतो. ज्याला जशी ऐपत असेल त्याप्रमाणे त्यांनी करावा. सर्वांनाच हा योग येतो असं नाही, पण ज्यांना योग येईल त्यांनी हा विधी करावा. ते शक्य नसेल तर नुसतं नाम घ्यावं. एका नामातच कोटी यज्ञांचं पुण्य आहे. तेव्हा सर्व काही नामातच आहे आणि नामानेच सर्व सिद्ध होऊ शकतं. मात्र हे सर्व खरोखरच नामानं होतं अशी श्रद्धा, असा दृढ विश्वास मुख्य हवा. एरवी नुसतं श्रद्धाहीन नाम घेऊन उपयोग नाही. म्हणून सर्वांनी याचा विचार करावा आणि नाम घ्यावं. जानकी जीवन स्मरण जय जय राम.